श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचे महत्त्व काय, ते व्रत कसे करायचे त्याविषयी माहिती सांगणार आहे. तर बुधवारी 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे आणि आपण सर्वजण महाशिवरात्रीचे व्रत करतो. पण काही जणांना हे व्रत का करायचे, याचं महत्त्व काय आहे ते माहिती नसतं. तर तीच माहिती मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर महाशिवरात्री म्हणजे काय? तर पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गातील एक दिवस असतो आणि शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. तर हे व्रत का करावे? तर शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाहीत. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तीचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करावे. तर हे व्रत कसे करावे? तर या व्रतामध्ये उपवास, पूजा, जागरण याला महत्त्व खूप आहे. आणि या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्या घरी जर शिवपिंडी असेल तर त्या शिवपिंडीचा अभिषेक, पंचामृताने अभिषेक करायचा, किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखाद्या जागृत शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथं अभिषेक करू शकता. पण ते ब्रह्ममुहूर्तावर करायचा असतं अभिषेक. आपण घरातल्या घरात आपण नंतर केव्हाही दिवसभरात करू शकतो, पण शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर केलेला अभिषेक खूप चांगला असतो. त्याच्यानंतर दिवसभर तुम्ही उपवास करायचा. उपवासामध्ये तुम्ही म्हणजे शाबू खाऊ शकता आणि फळे, उपीट किंवा पोहे असं काहीच नाही. आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. आणि या दिवशी शंकराला पांढरी फुले आणि बेलपत्र किंवा धोत्र्याची फुले ही अर्पण करायची. यामुळे शिवतत्व आकृष्ट होते. आणि रुद्रपाठ करायचा. शंकराची पेंडी असते त्या शंकराच्या पेंडीवर तुम्ही 1 तास किंवा अर्धा तास तरी पाण्याने अभिषेक करत शिवरुद्राक्ष हे सॉरी रुद्रपाठ करायचा आणि ते तीर्थ आपल्या घरातल्या सर्वांनी घ्यायचं. या तीर्थाचं खूप महत्त्व आहे.
आणि भगवान शिवाच्या पूजेमध्ये हळद कुंकू वापरायचा नसतोय, तर शंकराला भस्म वापरायचं आणि शिवपूजेत पांढऱ्या अक्षता वापरायच्याच. अक्षता आपण इतर देवांना हे करताना त्याच्यामध्ये हळद कुंकू यूज करतो, पण आपण भगवान शिवाची पूजा करताना त्याच्यामध्ये हळद कुंकू अजिबात वापरायचं नाही. तसेच शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा घालायच्या नाहीत, अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालायची असते. काही जणांना शंकराच्या मंदिरात गेले तर पूर्ण म्हणजे आपण प्रत्येक देवाच्या ठिकाणी असं पूर्ण प्रदक्षिणा घालतो, त्यानुसारच सर्वजण पूर्ण प्रदक्षिणा घालतात, पण तशी प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालायची. आणि या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा. त्यामुळे महाशिवरात्रीत विश्वात वाढणाऱ्या तमोगुणामुळे रक्षण होण्यास शिवतत्व आकृष्ट करण्याची ओम नमः शिवाय शिवा या जपामध्ये, नामजपामध्ये खूप ताकद आहे. तर समुद्रमंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री असे सांगितले जाते. तसेच काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो त्या भगवान शिवापर्यंत नक्कीच पोचतात आणि आपल्यातील जे पाप असतं त्याचा नाश होतो अशी मान्यता आहे. त्यामुळे सर्वांनी हा उपवास नक्की धरावा आणि जास्तीत जास्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही शंकराचे मंदिर असतील तर आपल्या इथं आता बेळगाव तालुक्यामध्ये जवळ वैजनाथ हे मंदिर खूप म्हणजे खूप असं पवित्र मंदिर आहे. आणि इथं नृसिंह सरस्वती महाराज म्हणजेच स्वामी समर्थ, ती स्वामी समर्थांच्या अगोदर नृसिंह सरस्वती महाराज होते, म्हणजे दत्तावतारमधील दुसरा अवतार, पहिला श्रीपाद अवतार, त्याच्यानंतर नृसिंह सरस्वती महाराज यांनी 3 वर्ष या वैजनाथ मंदिर आहे देवरवाडी इथं, तिथं त्यांचं वास्तव्य होतं, गुप्त रूपाने त्यांनी तिथं वास्तव्य केलं होतं. त्यामुळे सर्वांनी या वैजनाथ क्षेत्री जाऊन नक्की भगवान शिवाचे दर्शन घ्यायचे आणि तिथे जे कुंड आहे त्या कुंडामध्ये जे पाणी आहे त्या पाण्यानं आंघोळी करायची किंवा आपल्या अंगावर शिंपडून घेतला तरी चालेल. या तीर्थाचं असं महत्त्व आहे की असं म्हटले जाते की जे आपले त्वचा रोग असतात त्या पाण्याने नाहीसे होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या मंदिरमध्ये तुम्ही दिवसभरात केव्हाही जाऊ शकता आणि भगवान शिवाचे दर्शन घेऊ शकता.
आणि या दिवशी घरामध्ये सुद्धा तुम्ही जर शंकराची पेंडी असेल तर त्यावर अभिषेक करून 108 बेलपत्र तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून वाहा. आणि महाशिवरात्रीची एक कथा आहे, ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्ही सर्वांनी नक्की महाशिवरात्रीचे व्रत करा, ते खूप चांगले असते. श्री स्वामी समर्थ.